ह्याच्यावर बोला त्याच्यावर बोला असा भोकणारा संजय राजाराम राऊतला मी सांगेन, तुझ्या ढुंगणात अगर हिंमत असेल तर आज येणाऱ्या अरविंद केजरीवालजींना स्वाती महिवालवर बोलायला जरा सांगा, थोबाड उघडायला सांग. राजकारणातले सगळे शक्ती कपूर आज एकत्र बीकेसी ग्राउंडवर जमतायत. एक डॉक्टर महिलेला छळतो, दुसऱ्याचा मुलगा त्या दिशा सालियनच्या गँगरेपच्या गुन्ह्यामध्ये बरबटलेला आहे आणि आता दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल याच्या स्वतःच्या राहत्या घरात एका महिलेला मारलं जातं, छळलं जातं. अशा सगळ्या बरबटलेल्या लोक एकत्र येऊन बीकेसीला देशाचं प्रबोधन करणार आहेत. पहिलं आपल्या घरातल्या महिलांचं संरक्षण करायला शिका आणि मग दुसऱ्यांबद्दल थोबाड उघडा, एवढ्या या निमित्ताने सांगेन. त्या संजय राजाराम राऊत नावाच्या कार्टेला एवढं पण कळत नाही की आज उद्धव ठाकरे हिची जी अवस्था झाली आहे तिचे मूळ जबाबदारच हा संजय राजाराम राऊत आहे. ह्याच्यासारखा राजकीय दलाल सगळीकडे चाटुगिरी करत बसतो. म्हणूनच आज बाळासाहेबांची शिवसेना एकनाथ शिंदेजींना पुढे घेऊन जायला लागली. ह्यांनी जेवढे उद्धव ठाकरेचे हाल केलंय, नुकसान केलंय, तेवढं कुठल्याच शिवसैनिकांनी केलं नाही. कधी ह्याचा संरक्षण, पोलीस संरक्षण काढलं तर सर्वात पहिलं शिवसैनिकच ह्याला नागडं करून मारतील. म्हणून आदरणीय देवेंद्रजी फडणवीसांबद्दल बोलण्याची तू हिंमतच करू नकोस. पहिलं तू तुझ्या मालकाचं केवढं नुकसान केलंयस पगार घेऊन, याबद्दल विचार कर आणि मगच आपलं घाणेरडं थोबाड उघड. काही दिवसा अगोदर जेव्हा प्रफुल्ल पटेलजींनी पंतप्रधान मोदीजींच्या डोक्यावर जिरेटोप घातला तेव्हा उद्धव ठाकरे आणि त्याच्या लोकांना फार मिरच्या लागल्या. म्हणे महाराजांचा अपमान आम्ही सहन करणार नाही. मग आता त्याच्याच पक्षाचा आमदार आणि संजय राजाराम राऊतचा सक्का भाऊ या जिरेटोप घालून फोटो काढतो आणि मिरवतो. मग यावर उद्धव ठाकरे तोच नियम लावणार आहे का, की स्वतःच्या पक्षाच्या आमदाराला वेगळा नियम आणि विरोधी नेत्यांना वेगळा नियम? हे जे उद्धव ठाकरेची डबल ढोलकीची जुनी सवय आहे, हे आता परत एकदा बघायला मिळणार आहे का? हिंमत असेल तर त्या आमदार सुनील राऊतावर कारवाई करून दाखवा आणि मगच आम्ही समजू की शिवाजी महाराजांवर तुमचं प्रेम हे खरं आहे.